मिरजेतील महाराणा प्रताप चौक या ठिकाणी अभिनेत्री केतकी चितळे यांनी बीड येथील परळी ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये ॲट्रॉसिटीबाबत वक्तव्य केल्याप्रकरणी मिरजेत आरपीआय आठवले गट यांच्याकडून निदर्शने करण्यात आली. यावेळी केतकी चितळे याच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोडे मारून आंदोलन करण्यात आले. यावेळी आरपीआयच्या महिला आघाडीकडून मिरजेतील कृपामाई मनोरुग्णालय येथील केस पेपर आणि रेल्वेचे तिकीट पाठवण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळी आरपीआय युवा नेते श्वेतपद्म कांबळे, शहर जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य विजय उर्फ पोपट कांबळे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा छायाताई सरवदे, योगेंद्र कांबळे, विक्रांत वाघमारे, संतोष सरवदे, सचिन सकटे, मिलिंद मेटकरी, अरविंद कांबळे, शुभम वाघमारे, प्रमोद कांबळे इत्यादी उपस्थित होते.
या ठिकाणी Republican Party of India Sangli शहर जिल्हा अध्यक्ष या नात्यानं मी एवढंच सांगू इच्छितो की केतकी चितळे ही माते फिरो ही जी लायकी बी नाही आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेच्या विरोधात बोलायची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने घटनेमध्ये नमूद केलेलं आहे की महिलांना 50% आरक्षण ते घटनेच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आणि त्या बाईला एवढं कळायला पाहिजे की आज त्या घटनेला धरूनच ती TV सिरियलमध्ये अन्य पिक्चरमध्ये काम करत आहे, नाहीतर कुठं तर गवंड्याच्या हाताखाली कामाला गेली असती. फक्त हिला एवढं सांगू इच्छितो की तुझं तोंड सांभाळून बोल, नाहीतर तू जिथं राहत्यास तिथं आमच्या महिला घेऊन येऊन तुला खोडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. जय भीम, जय भारत.